महानगरपालिका हद्दीतील रहिवासी इमारती, 15 मीटरपेक्षा उंच व्यावसायिक इमारती, शाळा, कॉलेज, मंगल कार्यालय, हॉटेल्स, सिनेमागृह, डीमार्ट व इतर शासकीय कार्यालय या ठिकाणी दरवर्षी शासन नियमाप्रमाणे जानेवारी आणि जुलै महिन्यामध्ये सर्व आस्थापनांचं फायर ऑडिट केलं जातं शासनमान्य एजन्सीद्वारे. आणि ते फायर ऑडिट झाल्यानंतर ज्याचा जो बी फॉर्म आहे तो नाशिक मनपाच्या अग्निशमन विभागात मुख्य अग्निशमन अधिकारी यांच्याकडे सादर करण्याबाबतचे तसे परिपत्रक माननीय संचालक अग्निशमन सेवा, महाराष्ट्र शासन यांनी काढलेले आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्र आग प्रतिबंधक व जीवसुरक्षा उपाययोजना अधिनियम 2006 व नियम 2009 अन्वये फायर ऑडिट करणे अनिवार्य आहे. त्यामुळे नाशिक महानगरपालिका माननीय आयुक्त तथा प्रशासक यांनी नाशिकच्या सर्व वर्तमानपत्रामध्ये जाहीर नोटीस 28 जानेवारी रोजी प्रसिद्ध केलेली आहे. त्यामध्ये एक महिन्याचा कालावधी हा सर्वांना त्याचा दिलेला आहे. एक महिन्याचा कालावधी म्हणजे 28 फेब्रुवारी 2025 पावे तो मुदत आहे. न केल्यास त्याच्यानंतर जी काही नियमात कारवाई आहे 2009 आणि अधिनियमात जी कारवाई करणे शक्य आहे, तिथे वीज पुरवठा किंवा पाणी पुरवठा खंडित करण्याबाबतची पुढील कार्यवाही करण्यात येईल.
NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.